जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनातून भारत हा क्रिएटिव्ह क्षेत्रामध्ये आणि क्रिएटिव्ह इकॉनॉमीमध्ये सतत आघाडी घेत आहे. याच अनुषंगानं येत्या एक मे ते चार मे दरम्यान मुंबईतल्या बी के सी इथं वेव्हज परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. ही नुसती परिषद नाही आहे, तर एकूणच जागतिक स्तरावरील कंटेंट क्षेत्रात भारताचा ठसा उमटवण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा एक हा प्लॅटफॉर्म ठरणार आहे. यामध्ये सर्जनशीलच्या शक्तीला किंवा मग जागतिक गुंतवणुकीला आणि एकूणच म्हणूया आपण की जी क्रिएटिव्ह फील्ड आहे यामध्ये वेगवेगळ्या स्तरावर जे उपक्रम राबवले जातात त्याच्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी ही परिषद असणार आहे. आणि या वेव्हज परिषदेमध्ये कोणकोणत्या प्रकारे वेगवेगळ्या अंगांचा अभ्यास करण्यात आलेला आहे आणि कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असणार आहे, एकंदरीतच कशा पद्धतीनं भारताला आर्थिक बळ देण्यासाठी तसंच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी वेव्हज परिषद दोन हजार पंचवीस ही उपयोगी ठरणार आहे. तर एकंदरीतच या संपूर्ण विषयावर आजच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि आजच्या या आपल्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपल्याला याबाबत विस्तृत माहिती देण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेला आहे उद्योग सचिव डॉक्टर पी अन्बळगन सर यांना. सर नमस्कार, आपल्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये खूप मनापासून स्वागत सर.
नमस्कार मॅडम. जी नमस्कार जी.
सर, वेव्हज परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात येत आहे एक मे ते चार मे आणि हा मान मुंबईला मिळालेला आहे. तर आपण जर उद्दिष्ट जाणून घ्यायचं झालं याचं तर काय आहे?
हा केंद्र शासनाच्या इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्रीद्वारे येत्या मे एक ते चार तारीख दरम्यान वेव्स म्हणजे world audio visual entertainment summit दोन हजार पंचवीस पहिल्यांदा इतकी मोठ्या व्यापकमध्ये, इतकी मोठ्या स्केलमध्ये पहिल्यांदा नॅशनल लेवल तर नाही, इंटरनॅशनल लेवल पहिल्यांदा असा एक मोठा कार्यक्रम हा क्रिएटिव्ह क्षेत्रामध्ये होते आणि त्यातनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने याचा पुढाकार घेतली. ते ध्येय म्हटलं तर आपण स्टोरी टेलिंगमध्ये, क्रिएटिव्हिटीमध्ये आपण भारतीय नेहमीच अग्रसर राहिले आणि ही जो संकल्पना, ही जो कॉन्फरन्स आहे, ही जो समिट आहे, भारताला यापुढे म्हणजे पुढच्या लेवलला घेऊन जातील. ॲक्च्युली म्हणजे फक्त भारत जो आहे एक मर्यादित क्षेत्रामध्ये न राहता वर्ल्ड लेवलला क्रिएटिव्ह क्षेत्रामध्ये आणखी मोठे सहभाग होऊ शकतील. याच्यासाठी मोठी क्रिएटिव्ह इकॉनॉमीमध्ये लोकल स्तरावर, डोमेस्टिक स्तरावर खूप चांगली चालना मिळेल.
हे झालं सर उद्दिष्ट, पण ही एकंदरीतच ही संकल्पना ही कशी काय उभी राहिली किंवा साकारण्यात आली?
याच्यामध्ये क्रिएटिव्ह क्षेत्र पाहिलं तर काय पहिल्यांदा आपल्याकडे पूर्वी नाटक असायचे, नंतर मूवी, असं एक ट्रान्झिशन असायचे. आता जेव्हा टेक्नॉलॉजी वाढले, आता ॲनिमेशन आले, व्हिज्युअल व्हिज्युअल इफेक्ट्स आले, आपण पाहायचं तर तिथे कॉमिक्स आहे. म्हणजे असं प्रत्येक क्षेत्रामध्ये हा टेक्नॉलॉजी आलेला आहे. आता विथ ए आय आणि बाकी टेक्नॉलॉजीमध्ये आता पाहिलं तर पूर्वी आउटडोअर शूटिंग असायचं आहे, स्टुडिओमध्ये असायचे, आता ते नेक्स्ट लेवलला गेलेलं आहे.
हो,
आणि you have like O T T platforms आहे, टी व्हीमध्ये सोप ओपरा आहे, तसं खूप मोठ्या व्यापक झाले. आणि हा फक्त एक स्टोरी टेलिंगमध्ये टेक्नॉलॉजीचे फार मोठा ऑलमोस्ट तीस ते चाळीस टक्के जो काही काही मूवीमध्ये तर पहिलं साठ ते सत्तर टक्के जो जो कास्ट आहे हा टेक्नॉलॉजीमध्येच होतात. म्हणून हा भारत जो आहे ते एक आपण डेमोग्राफिक डिव्हिडंट आहे आणि फास्ट ग्रोविंग इकॉनॉमी आहे आणि आपल्याकडे स्किल सेट जो आहे त्याच्यासाठी स्किल सेट एकदम जबरदस्त आहे. विथ कम्प्यु म्हणजे with education, computer, with A I आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेजेस संख्या हे पाहिलं तर भारत एक मोठं एक परफॉर्मिंग राज्य, परफॉर्मिंग कंट्री म्हणून आपला होऊ शकतं ॲक्च्युली.
एक्झॅक्टली. कारण एकूणच आपण पाहायला गेलं तर अगदी म्हणजे अगदी पूर्वीपासनं उद्योग क्षेत्र जे आहे किंवा एंटरटेनमेंट क्षेत्र जे आहे यामध्ये उद्योग तर खूप भरभराटीने वाढीला आलेलाच आहे, पण एकूण महाराष्ट्राचा वाटा पाहायला गेलं तर आपण हा तो सुद्धा मोठा आहे. तर या वेव्हज परिषदेमध्ये कशा पद्धतीने याचा वाटा असणार आहे?
याच्यामध्ये एक ऑर्गनाइज्ड पद्धतीने एक जो सर्व घटक आहे, आपण म्हटलं ना फिल्म आहे, याच्यामध्ये फिल्ममध्ये सुद्धा वेगळे फॉर्मॅट असतात, म्हणजे फीचर फिल्म असतात, डॉक्युमेंटरी असतात, शॉर्ट फिल्म असतात आणि त्याच्या पुढे म्युझिक आहे. म्युझिकमध्ये सुद्धा ऑडिओ असतं, व्हिडिओ असतं आणि if you go into like animation, ॲनिमेशनचे वेगळे प्रकार असतं, व्हिज्युअल ग्राफिक्स असतं आणि नंतर गेमिंग असतं, कॉमिक्स असतं.
गेम.
आणि ह्या क्षेत्रामध्ये टोटली सर्वांनी एका प्लॅटफॉर्ममध्ये आणणे आणि सेकंडली त्याच्या गरजासुद्धा ओळखणे, म्हणजे what exactly the requirement of the industry. हा फक्त आता काय मीडिया एंटरटेनमेंट म्हटलं फक्त आपला सिनेमा आपला समोर असतं, पण त्याची मागच्या लाईक साऊंड इंजिनिअरिंग आहे, म्युझिक आहे, त्याची आता यूट्यूबच्या आणि बाकीच्या ॲडव्हेंटमध्ये, इंस्टाग्राम ॲडव्हेंटमध्ये बरेच प्रकारच्या आपण म्हणतो ना कंटेंट क्रिएशन खूप वाढलेलं आहे. आणि याच्यासाठी हा बेसिकली याची रिक्वायरमेंट जाणून घेण्यासाठी आणि आपल्याला भारत कशा प्रकारचे एक मोठे देश आणि एक परफॉर्मिंग आणि एक एकदम आपण जबरदस्त म्हणून आपण एक देशाला तर नव्हे आणि जगाला आपण हा करू शकतो. आणि याच्याकरून आपला जो वर्किंग क्लास, आपला जो स्टुडंट वर्ग आहे, आपला जो नवीन युवा वर्ग आहे, ज्या स्किल सेटमध्ये एक्सपर्टाईज आहे त्यांनासुद्धा रोजगाराची संधी मिळेल. आणि एक भारत एक कंटेंट क्रिएशनसाठी आणि मुव्हिंग शूटिंगसाठी आणि बाकी पोस्ट प्रोडक्शनसाठी सुद्धा एक मोठा जगातील आपण जागतिकमध्ये एक वर्ल्ड लेवलला एक मोठी एक प्रसिद्ध क्षेत्र म्हणून याला ओळख निर्माण करायचं. म्हणून सर्व या क्षेत्र क्षेत्रामध्ये असलेले वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये असलेले तज्ज्ञ म्हणू द्या, परफॉर्मन्स म्हणू द्या, सी ई ओ म्हणू द्या आणि फायनान्शियल म्हणू द्या, सर्वांना एका प्लॅटफॉर्ममध्ये आणायचं, जेणेकरून हा marketing the country, marketing the city. Bharat काय असं मर्यादित नाही. भारतचं स्टोरी टेलिंगचं कॉन्सेप्ट आपला दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार वर्ष आधीचे आपण सर्वात जे जुने आहे स्टोरी टेलिंगमध्ये, त्याला खरं हा आपण म्हणतो ना आपण त्याला मेटेरियलाइज पुढच्या लेवलला घेऊन जाणे, याला क्रिएटिव्ह इकॉनॉमीला चालना देणे म्हणून एक फॉर्मलाइज्ड पद्धतीने केंद्र शासनाने हा जबाबदाऱ्या घेतले आणि त्याला आपला राज्य शासनाने एक को गोष्ट म्हणून घेतली, म्हणजे चांगली गोष्ट आहे आणि महाराष्ट्राला हा एक लाभ भेटला, खरं ॲक्च्युली ब्लेसिंग आहे.
हो,
तर म्हणून हा महाराष्ट्र आणि रा देश आणि महाराष्ट्र त्यातलं मुंबई याला सुद्धा पिचिंग करण्याची एक मोठी संधी आहे.
हां. एकूणच मुंबईमध्ये ही परिषद होणार आहे एक ते चार या दरम्यान, तर कशा पद्धतीने याचं आयोजन केलं जाणार आहे आणि रोजगाराच्या बाबतीत पण तुम्ही म्हणालात तर असंख्य रोजगार आता यामध्ये निर्माण झालेले आहेत जे पूर्वी फारसे माहिती नव्हते, पण आता सोशल मीडिया म्हणा किंवा मग एवढा मोठा व्यासपीठच एवढं मोठं झालं की खूप रोजगार इथे उपलब्ध आहेत, त्यासाठी कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं जाणार आहे?
एक the Mumbai is a right venue, सर्वांना माहीत, हा entertainer entertainment capital of the country आहे आणि बॉलिवूडचं आहे आणि त्याच्या आधी दादासाहेब फाळके, म्हणजे हा स्टोरी टेलिंग आणि मूवी आणि हा जो परफॉर्मिंग जो मूवी असतो ॲक्च्युली आपण लाईव्ह ॲक्शन म्हणतो ॲक्च्युली, ते हा जनक आपण मुंबईमधूनच झालेला आहे. म्हणजे मुंबई पूर्वीच्या बॉम्बे आणि आताची मुंबईमधून झालेलं आहे. आणि याच्या खऱ्या संधीमध्ये एक टोटल इकोसिस्टम जो आहे महाराष्ट्राच्या आणि अन्य राज्याच्या इकोसिस्टमला शोकेस करण्याच्या, याच्यामध्ये एक देशाला शोकेस करण्यासाठी एक भारत पेव्हिलियन उभं केले जाणार आहे.
हम्म.
म्हणजे what is a strength, आपण म्हणतो ना सॉफ्ट स्ट्रेंथ, म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये आणि बाकी क्रिएशनमध्ये क्रिएटिव्हिटीमध्ये आपण किती उत्तम आहेत आणि देश म्हणजे जगाने म्हणजे वर्ल्ड कंट्रीजनी जो हॉलिवूड किंवा अजून युरोपियन कंट्रीज जिथे इव्हन कोरिया म्हणजे असं जिथे जिथे हा एक क्रिएटिव्ह इकॉनॉमी मोठा आहे, त्यांनी हा भारताचा भारताला उपयोग करून घ्यावा.
हो.
ते करण्यासाठी एक शोकेसिंग आहे. त्यातलं चार दिवसाचं पाहिलं तर पहिल्यांदा जो इनागरल कार्यक्रममध्ये माननीय पंतप्रधान महोदय असणारे आपलं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि I N बीची मंत्री महोदय आणि महाराष्ट्रामधून आणि अन्य राज्यामधून मंत्री महोदय आणि बरेच लोक असणार, साडेचार पाच हजार लोकांच्या फक्त हा असणार आहे.
हो.
त्या पलीकडे एक क्रिएटिव्ह स्पेअर म्हणून एक कॉन्सेप्ट आहे, त्याचं जवळजवळ चाळीस पचास राज्यामधून जवळजवळ नव्वद हजार लोकांकडून कॉम्पिटिशन करून एक बत्तीस चॅलेंजेस केले. त्याचीसुद्धा साडेसातशे ऑलमोस्ट नऊशे लोकांच्या प्रदर्शन आणि त्याची जो आहेत एक्झिबिट्स होणार आहे हा क्रिएटिव्ह स्पेअरमध्ये. हा मोठं एक आहे ज्यातलं जगजगातली आणि आणि सेकंड वेव्स बाजार म्हणून एक संकल्पना आहे जिथे क्रिएट कंटेंट असतात, प्रोडक्शन अर्धामध्ये असतात किंवा फुल प्रोडक्शनमध्ये असतात, त्याला पुढे नेण्यासाठी, मार्केटिंग करण्यासाठी किंवा फायनान्सिंग करण्यासाठी त्याची कस्टमर बेसिकली आपण एका प्रकारच्या बायर सेलर कॉन्सेप्ट म्हणतो ना आपण, बायर अशा प्रकारचा वेव्स बाजार आहे. आणि वेव्स एक्सेलरेटर म्हणजे त्याच्यामध्ये स्टार्टअप्स आहे, काही इनोव्हेशन्स आहेत, की टेक्नॉलॉजी आणले, ए आय आणलेले, आपण म्हणतो ना different types of story telling. आता आपण पाहिलं पूर्वी मी सुरुवातीच्या प्रस्तावना म्हटलं की पूर्वी शूटिंग करायचं म्हटलं तर तुम्हाला बरेच वेगवेगळ्या लोकेशनला जावं लागतं. आता पण त्याची मजा वेगळं असतं जो ॲक्च्युअल लोकेशनमध्ये करणे, बट आता most of that like green मॅटमध्ये साठ सत्तर टक्के होतात. तर मोठी मोठी जगातलं दोन ऑफ the best movies आपला पुण्यातला ए बी सीची कंपनीकडून केलेलं आहे, तीस ते चाळीस टक्के जो प्रोडक्शन आपल्याकडे झालेलं आहे.
क्रोमामध्ये.
तसं याच्यामध्ये हा वेव्स बाजार आहे, वेव्स एक्सेलरेटर आहे आणि त्याचे पिचिंग म्हणून फर्स्ट डे माननीय पंतप्रधान महोदयांच्या उपस्थितीमध्ये मोठी कल्चरल शो होणार आहे. म्हणजे एंटायर म्युझिक आणि कल्चर ऑफ इंडिया हा देश म्हणून आपण हा पिचिंग करणार, त्याला जवळजवळ दोन हजार लोक विविध ऑलमोस्ट ऑलमोस्ट नाईन्टी कंट्रीजमधून मंत्रीगण, अम्बॅसिडर्स आणि काही टेक्नॉलॉजी सर्व त्याची पार्टमेंट असणार नाही. दुसऱ्या दिवशीसुद्धा महाराष्ट्राच्या वतीने हा कल्चरल शो आपला तिथेच जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये एन एम ए सीमध्येच होणार आहे. तिथे सुद्धा दोन हजार लोकांचे असणार आणि याची एक टोटल एक व्यापक दाखवण्यासाठी डी वाय पाटील स्टेडियममध्ये ए आर रहमान आणि अन्य एक दहा ते बारा कलाकारची एक मोठी शो मोठी शो होणार आहे. तर जवळजवळ पन्नास हजार लोकांचा सहभाग होणार आहे. तसं पहिली ते चौथीमध्ये एक वातावरण निर्मिती करण्यासाठी रोड शोज आणि परेड्स अशा प्रकारचं सर्व होणार आहे. काही <clears throat> काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी प्रिपेअर केलेलं आहे, काही राज्य शासनाकडून केलेलं आहे. याची ॲडव्हर्टाइजमेंट, याची कर्टन रायसर, एक ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा एक क्षेत्र आहे आणि ओ टी टी म्हणजे प्रत्येक क्षेत्रासाठी हा एक चार दिवसामध्ये एक संधी आहे. आणि भारतातला सर्व या क्षेत्रामध्ये असलेली सर्व इन्व्हेस्टर्स आहे, सी ओस आहे, सी एफ ओस आहे आणि ॲक्च्युअल क्रिएटिव्हमध्ये काम करणार डायरेक्टर्स आहे, प्रोड्युसर आहे, म्युझिशियन आहे, सर्व सहभागी होणार आहे. त्यांना एक वर्ल्डचं एक बाजारपेठ, वर्ल्ड एक बाजारपेठ म्हणून करण्यासाठी आपण बसलेलो आहे.
म्हणजे एकंदरीतच हे जागतिक स्तरावरचं व्यासपीठ उपलब्ध करून देतोय आणि जे नावाजलेले कलाकार आहेत वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांना तर हे व्यासपीठ आहेच, पण त्यासोबतच नवोदित जे आहेत ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये याशी निगडीत, तर त्यांना सुद्धा हे उत्तम एक व्यासपीठ मिळणार आहे.
जी जी त्याच्या मी बोललो actually Waves accelerator, even Creatosphere, हे सर्व आता फ्री म्हणजे न्यू एंट्रंट असतात, जो नवी जे एंटर असतात त्यांना सुद्धा एक बेस म्हणतो आपण, जे एक प्लॅटफॉर्म उभं करून देतो.
हो.
एकदा त्याच्या कंटेंट आणि प्रेझेंटेशनला ते जगासमोर नेणे आणि त्याला सुद्धा प्रॉब्ली एक आपण म्हणतो ना एक फायनान्शियल आहे, एक प्रोडक्शन हाऊसच्या सोबत जोडून देणे, एका प्रकारचे मॅच मेकिंग आपण ठेवतो.
हां.
म्हणजे we have a content and creation and creativity आणि काय फायनान्स किंवा ॲडिशनल टेक्नॉलॉजी असेल किंवा त्याची पुढच्या लेवलला नेऊ लागतं, अशा प्रकारचा हा एक सर्वांसाठी संधी आहे. आणि आपण म्हणतो ना वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आहे, कॅन्स फिल्म फेस्टिवल आहे, अशा प्रकारच्या दर्जातलं माननीय पंतप्रधान महोदयांच्या आणि सी एम साहेबांचं असं आहे की म्हणजे याला असं स्केलमध्ये घेऊन जा आणि हा ॲन्युअल फ्युचर असलं पाहिजे, दरवर्षी असलं पाहिजे आणि जगातलं सर्व पहिली वर्ष आहे आणि जगातलं सर्व यंत्रणा याच्यावरती सर्व याचं असं एक स्थिती निर्माण करा की लोकांना याच्यामध्ये सहभाग घेणे सुद्धा ते मान समजलं जाते.
हो. हां.
इतकी स्केलमध्ये आपण विचार केलेला आहे.
म्हणजे एवढ्या मोठ्या स्तरावर ही परिषद होणार आहे. एकंदरीतच आपण वेव्हज परिषदेचा जेव्हा विचार करतो तेव्हा सरकारकडनं पण गुंतवणुकीचे वेगवेगळे जे पर्याय आहेत किंवा योजना त्या यामध्ये अंमलात आणणार आहेत, तर त्याविषयी.
याच्यामध्ये काही मुद्दा जो आहेत माननीय पंतप्रधान मोदींच्या कार्यक्रमामध्ये काही चांगली जो आपण म्हणतो ना अनाऊन्समेंट, या क्षेत्रामधलं अनाऊन्समेंट होतील.
हम्म.
आता काही त्याच्यासाठी आपण काही राखीव ठेवायचं, पण एकंदरीत जो इन्फ्रास्ट्रक्चर लागतात फिल्म प्रोडक्शनसाठी, पोस्ट प्रोडक्शनसाठी, तसं मोठी आपल्याला आपला मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या आजूबाजूला एक मोठा इन्व्हेस्टमेंट आपण प्लॅन केलेले आहे. काही नामांकित world university which are into film making and the technology त्याच्यासोबत सुद्धा आपण एम ओ ए करायचं चाललेलं आहे. आणि काही मोठी प्रोडक्शन हाऊसेस आहे त्याचीसुद्धा आपण एम ओ ए आणि अग्रीमेंट करून हा प्रोडक्शन इथे करणार आहे. आणि असला काही पॉलिसी त्याच्यासाठी जो लागतात इकोसिस्टम त्याच्यासाठी सुद्धा आपला राज्य शासन केंद्र शासनाचा थोडा सर्व आपण म्हणतो ना आपण सल्ला करून हा एक पॉलिसीसुद्धा प्र एक चांगली पॉलिसीसुद्धा निर्माण करण्याचे काम आपण आता सुरू केलेलं आहे.
हं. या वेव्हज परिषदेमधनं सरकारतर्फे पण धोरणं यामध्ये आहेत, तर ती कोणत्या प्रकारची धोरणं यात आयोजित करण्यात आली?
याच्यामध्ये आता हा आपण म्हणतो ना ॲनिमेशन आहे, व्हिज्युअल ग्राफिक्स आहे, गेमिंग्स आहे, याच्यामधला ऑलरेडी आपला I T पॉलिसीमध्ये स्वतंत्र एक विस्तृत प्रकारच्या पॉलिसी बॅकअप आहे. पण याची आणखीन याच्या रिक्वायरमेंट, याच्या गरजा स्वतंत्र आहे, म्हणून याला फक्त I T policy सोडू नाही शकत. म्हणजे याला आणखीन because याच्यासोबत आपण फिकीच्या आणि बाकी जो स्टेक होल्डर्स असतात त्यांच्यासोबत दोन तीन मिटिंगा घेतले, त्याच्यामध्ये त्यांच्या गरज काय, डिमांड काय आहे ते आपण समजून घेतले.
हां,
म्हणून हा स्वतंत्र पॉलिसी आणायचं जो काम आहे या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेलं आहे. आणि फक्त A V C G is like component of big, आपण म्हणतो ना एक मीडिया आणि एंटरटेनमेंटचा सबसेट असतो, पण मीडिया एंटरटेनमेंटला सुद्धा एक स्वतंत्र पॉलिसी करण्याचे काम आपण हातात घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी स्टेक होल्डर वर्कशॉपसुद्धा आपण केलेले आहे. या एकदा शासनासमोर जातील आणि हे झाल्यानंतर कदाचित आपण हा एक तारीखपर्यंत आपण याची कामं पूर्ण करून हा तिथे सुद्धा आपण अनाऊन्स पण करू शकतो. तसं प्रकारचे एक पॉलिसी बॅकअपसुद्धा होतील. याच्यामध्ये एंटंटला काही कॉम्पिटिशन पद्धतीने याच्यामध्ये मराठी फिल्म याला सुद्धा पुढे नेण्यासाठी, मराठी फिल्मचा शो वाढवण्यासाठी सुद्धा काही इन्सेंटिव्ह पॅकेज आणि मराठी फिल्म प्रोडक्शनला सुद्धा काही इन्सेंटिव्ह पॅकेज आणि नवी नवी जो प्रोड्युसर डायरेक्टरला कसं आपण आकर्षित करता येईल आणि महाराष्ट्र असं शूटिंग डेस्टिनेशन म्हणून कसं आपल्याला पुढे नेता येईल आणि कायम राहिलेलं आहे. आणखीन याचे पहिला जो नंबर आहे ते टिकवायचे आणि आणखीन पुढच्या लेवलला जायचे याच्यासाठी सुद्धा काही पॉलिसी बॅकअपमध्ये आपला काही राज्यांनी पॉलिसी आणली, पण त्याच्यापेक्षा आपण एक चांगली उत्तम पॉलिसी करायचं सुद्धा आपण काम हाती घेतलेलं आहे.
म्हणजे आणखीन चित्रनगरी जसं इकडची गोरेगावची चित्रनगरी आहे किंवा अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा, कारण खूप लोकेशन जे आहेत ती खूप चांगले आहेत, महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतामध्ये, तर ते सुद्धा जागतिक स्तरावर कशा पद्धतीने पोहोचतील याचा सुद्धा यामध्ये विचार केला जाईल, त्यातनं पण रोजगार वाढणार आहे.
हा फिल्म सिटी जी कल्पना होती पूर्वी, आता फिल्म सिटीच्या पुढे काय झालं, आता मीडिया आणि एंटरटेनमेंट सिटी झाले. आता मी बोललो त्याच्यामध्ये तीस चाळीस टक्के जो आहेत ग्रीन मॅटमध्ये घेतात ना, तर पूर्ण व्हिज्युअल इफेक्ट्समध्ये असतात.
क्रोमावर.
आणि सेकंड एक टी व्ही ओपरास एक मोठी सेक्टर झालेले आहे आणि थर्ड जो आहेत ओ टी टी आणि फोर्थ यूट्यूबसारखा जो डोमाइन असतात त्याच्यामध्ये म्हणजे असं काही मर्यादेच नाही तुमच्या फ्रीडम, तर तुमच्या कंटेंट क्रिएशनसाठी आता इतकी क्षेत्र आहेत, तर म्हणून या सर्व क्षेत्राला एक टेक्नॉलॉजी बॅकअप करायची आणि स्टार्टअप इकोसिस्टम करायचे म्हणून सुद्धा आपण विचार केलेला. याच्यामध्ये मोठे गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी काही स्टार्टअपला, निवडक स्टार्टअपला हे फंडिंगचं सुद्धा काही व्हेंचर कॅपिटल आपण तयार करून त्यांना फंडिंग करता येईल. एक क्रिएटिव्ह सिटी म्हणजे मीडिया एंटरटेनमेंट सिटी एक नव्हे, ॲटलिस्ट किमान तीन ते पाच हे करायचे सुद्धा आपल्या शासनाची आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये लाखो लोकांच्या रोजगार निर्मिती होतील आणि नेक्स्ट स्किल सेट त्याच्यामध्ये मिड स्केल असेल, हाय स्केल असेल आणि एकदम सुपर असतात ॲनिमेशनमध्ये बाकीमध्ये. तसं तिन्ही चारही प्रकारचे जो स्किल स्किल सेट असतात ते सर्व लोकांना भरपूर रोजगाराच्या संधी मिळेल आणि याची मल्टिप्लायर इफेक्ट खूप आहे. याची लॉजिस्टिक्स आणि बाकी अनुषंगिक काम ऑटोमॅटिकली एखादा मीडिया एंटरटेनमेंट सिटी गेलं त्याची हॉटेल आहे, त्याची डॉर्मेटरी आहे, बाकीच्या अनुषंगिक जो कमर्शियल ॲक्टिव्हिटी सुद्धा होणार आहे. म्हणून याला खूप स्कोप आहे आणि शासनाने याची पुरा संधी व्यवस्थित वापरायचे म्हणून आपलं पॉलिसी फ्रेमवर्कला आपण बरेच उतरलेले आहे महाराष्ट्र शासनाने.
एंटरटेनमेंट किंवा हे मन करमणुकीचं जे क्षेत्र आहे ते खूप मोठं आहे, पण मात्र तरीसुद्धा तरुण या क्षेत्राकडे वळताना थोडी घाबरतात. तर त्यांना या क्षेत्राकडे वळवण्यासाठी तसंच त्यांना सक्षम करण्यासाठी यामध्ये कशा पद्धतीने उपक्रम राबवले जाणार आहेत?
I I C C T जो आहे, Indian Institute of Creative Technology आहेत, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या आणि काही प्रायव्हेट यांच्या संघामध्ये आपलं एक इन्स्टिट्यूट होणार आहे. ते ऑलरेडी आपण एम ओ ए केलेलं आहे केंद्र शासनाबरोबर.
हो.
हे जो आहे ते एक केंद्रबिंदू म्हणून राहील. आपण म्हणतो ना हब अँड स्पोक, एक केंद्रबिंदू म्हणून राहील आणि तसं प्रकारच्या सेंटर ऑफ एक्सलन्स या क्षेत्रामध्ये ॲनिमेशन म्हणा, ए बी सी जी म्हणतो, ॲनिमेशन आहे, व्हिज्युअल ग्राफिक्स आहे आणि कॉमिक्स आहे आणि गेमिंग आहे, आणखीन काही क्षेत्र असेल याच्यामध्ये, याला सेंटर ऑफ एक्सलन्स आपला पुणे आपण म्हणतो ना पुणेमध्ये किंवा नागपूरमध्ये, संभ छत्रपती संभाजीनगरमध्ये, नाशिकमध्ये असं रिजनल लेवलला सुद्धा आपण हा सेंटर ऑफ एक्सलन्स घेऊन जाऊ शकतो. किंवा निम्मे ए बी सी जी आणि बाकी प्रोडक्शन हाऊसेस आहे जो टेक्नॉलॉजी बेस्ड प्रोडक्ट असतो पुणे बेस्ड आहे. म्हणून एक आपण म्हणतो ना एक skill set, next level of skill set आणि या क्षेत्रामध्ये एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी ही सर्व यंत्रणा काम करतील. आणि याच्यासाठी जो स्टेक होल्डर्स असतात, फिल्म इन्स्टिट्यूट आहे, एन एफ डी एस आहे, आपल्याकडे सर्व इन्स्टिट्यूट महाराष्ट्रामध्येच आहे, त्यांचेसुद्धाच आपण ॲक्च्युली टँडम करून स्किल युनिव्हर्सिटी आहे आपल्याकडे, स्टार्टअपच्या रिलेटेड जे इकोसिस्टम आहे हे सर्व करून मी बोललो एकदा त्यांना स्किल सेट अपग्रेडेशन करायचं आहे. सेकंड आपण म्हणतो ना बायर सेलर मीटसारखं त्यांना वेव्ज बाजारसारखं संधी उपलब्ध करून द्यायचं, वन प्लॅटफॉर्ममध्ये आणायचं. थर्ड जो आहे काही प्रकारचा ॲनिमेशन आणि याच्यामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये सरकारसुद्धा काही व्हेंचर कॅपिटल, प्रायव्हेट इक्विटी उतरू शकतं का, अशा प्रकारचं सुद्धा एक टोटली डायगोनली आपण म्हणतो ना हा विचार वन एटी डिग्रीचा डिफरंट विचार शासनाकडून चालला. कारण पूर्वी आपण डिफेन्स अँड एरोस्पेसमध्ये काही प्रायव्हेट इक्विटी फंड आपण केले, काही कंपनी सव्वीस कंपनीमध्ये केले आणि चांगला जवळ तीन चार तीन तीनशे कोटीमधून जवळजवळ दोन अडीच हजार करोडचं आपण इन्क्रीज केले ते फंड. तसं प्रकारचा फंडसुद्धा ए बी सी जीमध्ये करायचं आहे. आणि सेकंडली हा जो आपण म्हणतो ना रिस्क, या क्षेत्रामध्ये फार रिस्क असतात बेसिकली, because already आता शंभर वर्ष, दीडशे वर्षाच्या स्टोरी टेलिंग आणि बाकी कंटेंट आलेले आणि anything to survive in the market फार क्रिएटिव्हिटी फार असलं पाहिजे आणि डिफरंट टाईप्स ऑफ आपण म्हणतो ना, सांगण्याची सुद्धा पद्धत वेगळं असलं पाहिजे आणि लोकांना, प्रेक्षकांना प्रेक्षकांना पकडता आला पाहिजे पहिल्या पाच मिनिटमध्ये.
हम्म.
म्हणून हा हे क्षेत्र आहे ना, तो टोटली आपण नाही सर्च करू. क्रिएटर्सकडून सुद्धा हा तसा प्रकारचा विचार करून पुढे नेक्स्ट लेवल ऑफ आपण म्हणतो ना क्रिएटिव्हिटीमध्ये आपण पुढे गेले पाहिजे आणि सरकार त्यांच्यासोबत आहे.
हं. म्हणजे एकूणच आता वेळ जी आहे ती फार कमी होत चाललेली आहे. म्हणजे आपण मोठ्या वेळेमध्ये आपलं जे काही काम आहे ते लोकांना सांगायचो, मात्र अगदी कमी वेळेमध्ये अतिशय उत्कृष्टरित्या तुम्ही तुमची स्टोरी किंवा तुमचा कंटेंट कसा लोकांपर्यंत पोहोचवाल चांगल्या तऱ्हेनं आणि तो आवडेल प्रेक्षकांना, याच्यावर जास्त भर दिला जाईल. आणि यासाठी तांत्रिकदृष्ट्या सुद्धा खूप मदत होणार आहे आपल्याला. जसं तुम्ही सांगितलं की व्ही एफ एक्स म्हणा, गेमिंग म्हणा, या सगळ्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात इथे आपल्याला फायदा तर होणारच आहे, पण ह्या तांत्रिकदृष्ट्या आणखीन सक्षम करण्यासाठी किंवा मग एकंदरीतच यामध्ये आणखीन तरुणांना आणि इतर जे आहेत सगळे त्यांना रोजगार म्हणून त्याकडे पाहण्यासाठी कशा पद्धतीनं कार्यरत होणार आहे?
याच्यामध्ये जेव्हा मोठा गुंतवणूक होतं, आपण म्हणतो ना काही युनिव्हर्सिटीज, ओव्हरसीज युनिव्हर्सिटीज आहे जिथे फिल्म टेक्नॉलॉजी आहे, फिल्म रिलेटेड आहे, त्यांच्यासोबत आपण टाय करून त्यांचे आपण एम ओ यू करून इथे आपण आणायचे करतो.
बरं.
सेकंडली हा Indian Institute of Creative Technology होईल आणि त्याच्या सेंटर ऑफ एक्सलन्सचा प्रकार होतील आणि आणखीन काही प्रायव्हेट गुंतवणूक फिल्म सिटी किंवा next level of studios, vertical studios, O T T studios, तिथे तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही प्रोड्यूस करा, प्रोसेस करा, म्हणजे पोस्ट प्रोडक्शन करा आणि तिथेच अपलिंक करा. म्हणजे फायबर कनेक्टिव्हिटीपासून सर्व असतात आणि तिथेच थांबा, म्हणजे क्रू जातील, प्रोडक्शन करतील, पंधरा दिवसात तीस दिवसाचं शूटिंग करतील. असं अशा प्रकारचा मुंबईच्या आजूबाजूला सुद्धा एक पन्नास शंभर किलोमीटरमध्ये असं मिनिमम सेवन टू एट तसं प्रकारचा मोठा गुंतवणूक आपण ऑलरेडी झालेलं आहे. आणि हे एक मोठी ह्या क्षेत्रामध्ये ना हा फार व्यापक फार मोठा आहे आणि याची मल्टिप्लेयर इफेक्ट फार आहे. तुम्ही काही मूवीज आपला भारतीय मूवी पाहिलं असाल, फक्त प्रोडक्शन कॉस्ट एवढं असतात, त्याची काही टेन मल्टिप्लेयरमध्ये हा रिकव्हरी झालेला आहे बॉक्स ऑफिसमध्ये.
हो.
आणि याच्या आता पूर्वीसारखं नाही राहिलं. जेव्हा अरे आपण म्हणतो ना हरिश राजा हरिश्चंद्राचा असू द्या किंवा जेव्हा जुना आता तेव्हा चार तासाच्या मूवीमध्ये ऑलमोस्ट पाहिलं तर ऑलमोस्ट सत्तर टक्के गाणेच असते. म्हणजे जे एक्सप्रेशन जो असते पुरा गीताद्वारा असते ॲक्च्युली. आता त्याच्यानंतर ते लोकांनी म्हटलं हा different type, then it was more of like formal Marathi, formal Hindi, formal Tamil, म्हणजे असं एकदम असं सोफिस्टिकेटेड म्हणतो ना आपण, म्हणजे असं नाही. आता मूवीज पाहिलं तर लोकांना असं काही एवढं फॉर्मल नाही, जो आपण बोलतो तेच असं मूवीमध्ये असते. आता मूवीमध्ये सुद्धा नवीन आता हॉलिवूडमध्ये किंवा आपला इथे बॉलिवूडमध्ये किंवा सदर्न स्टेट्समध्ये सुद्धा आता इतकी स्किल वाढलेलं. आपण आर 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 पाहिले, बाहुबली पाहिले, तर लॉट ऑफ मूवीज आणि where technology has played tremendous like role. म्हणून हा फक्त मीडिया एंटरटेनमेंट हा फक्त हा एक टेक्नॉलॉजी बेस्ड इंडस्ट्री आहे.
याच्या वाढवण्यासाठी हा वेव्स आहे. आणि या टेक्नॉलॉजीमध्ये you will म्हणजे we will take the story telling to a next level. करा हा व्ह्युअर्सला, प्रेक्षकांना आपण मी तुम्ही म्हणता ना पहिला पाच मिनिटात तुम्ही घेतलं पाहिजे. चार तासाचा मूवी तीन तास झाला, तीन तासाचा मूवी आता तीन म्हणजे वन ट्वेंटी मिनिटचा झाला तर नाईन्टी मिनिट्समध्ये मूवी पण आले.
हम्म, हो.
ही पॉलिसीमध्ये आपण एक बोललो, आपल्याकडे थिएटर इन्फ्रास्ट्रक्चर आहे. थिएटर इन्फ्रास्ट्रक्चर आपण जेव्हा कम्पेअर केला, आता जवळजवळ बाराशे तेराशे काहीतरी थिएटर आहे, त्याच्यामध्ये मल्टिपल स्क्रीनचं काही मी काउंट नाही केलं. त्याच्यामध्ये या पॉलिसीमधून, या माध्यमातून आपला मराठी मूवीला सुद्धा पुढील चालना देण्यासाठी आपण असं पण विचार आहे, हा थिएटर टायमिंगसुद्धा आपण बदलता येईल का. आणि चिल्ड्रन मूवीज आहे, पूर्वी आम्ही लहान असताना शा शाळेच्या मुलांसाठी पण काही मूव्या तयार करायच्या, आता ते काही राहिलेच नाही. सो हे सुद्धा तर फक्त ठीक आहे, आता डोरा डोरेमॉन आहे, हे आहे, <clears throat> that's more of a cartoon, but actual movie आहे मॉरॅलिटी सांगण्यासाठी, एथिक्स सांगण्यासाठी पूर्वी मूवी असायची आणि वर्षाला एक दोनदा शाळेवरून ते आपल्याला न्यायचं असतं, ती सुद्धा आपण रिक्रिएट करू शकतो. आणि म्हणून हे प्रचंड आपला स्कोप आहे आणि प्रत्येक घटकाला आपण समावेश करू शकतो आणि याच्यामध्ये एक एम्प्लॉयमेंट क्रिएशन सुद्धा आपला मोठं ते होईल.
अच्छा. जसं तुम्ही म्हणालात की एक ते चार मे पर्यंत ही वेव्हज परिषद असणार आहे, पण ते जे काम आहे ती म्हणजे एक मुहूर्तमेढ आहे त्यावेळेस, आणि तिथून पुढे हे काम सुरू होणार आहे. जसं आपण आता गेल्या काही वर्षांचं जर चित्र पाहिलं तर अगदी मूक चित्रपटापासनं ते अगदी म्हणूया आपण आत्ताचे जे सगळे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जे आपले कंटेंट सादर होत आहेत, तर याचा सगळ्याला फायदा होणारच आहे. पण एकूणच हा सगळा विचार करताना कशा पद्धतीनं ही सगळी योजना आखली गेली, कारण एवढ्या मोठ्या लेवलला एवढा कोणी असा शासकीय स्तरावर लगेच विचार केला नव्हता जो आत्ता झालेला आहे आणि त्याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
याच्यामध्ये केंद्र शासन आणि माननीय पंतप्रधान मोदी यांचं टोटल संकल्पना तिथूनच आलेलं आहे. आणि obvious choice Mumbai because entertainment capital हा मुंबईच आहे. आपण म्हटलं तर हा कला मनोरंजन क्षेत्रामध्ये जो मोठी शहर म्हटलं तर मुंबईच आहे. एकदा याची इकोसिस्टम आहे आणि याची जुना परंपरा आहे, म्हणजे हिस्ट्री आहे, इतिहास आहे याचा.
हो.
आणि याला तेच म्हटलं, याला आता ते आपण शासन म्हणून करतो, तर याला पुढे नेण्यासाठी एक एक वेव्ह सेक्रेटेरिएट, एक वेव्हचे कंपनी, त्याच्यामध्ये केंद्र शासन, राज्य शासन आणि फिल्म ज्या क्षेत्रामध्ये काम करणार काही कंपनी, असं करून एक प्रोफेशनल बॉडी आपल्याला निर्माण करायचं. लाईक आपण म्हणतो ना वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आहे, केन्स फेस्टिवल आहे किंवा दुसरे फेस्टिवल आहे, कसं आपल्याकडे सुद्धा आपण ॲन्युअली फिल्म फेस्टिवल करतो, याला असं एक फॉर्मल स्वरूप आणि एक स्ट्रक्चर्ड वेमध्ये त्याला पुढे न्यायचं, सो that सरकारचं काम ॲज युजल होत राहील. पण इथे एकदा एक ते चार झाल्यानंतर काम थांबत नाही, लगेच याच्या पुढे वेव्स ॲक्सेलरेटरमधून कोण आले, त्यांचं काही मॅचमेकिंग झालं का, त्यांना काय आपण म्हणतो ना त्याची is of doing business, त्याला परवानगी देण्यापासून हा एक मोठी एक इन्व्हेस्टमेंटचा सुद्धा एक मोठा केंद्रबिंदू म्हणून होईल. म्हणून हा खरं ॲक्च्युली फॉर्मलाइज करून मुंबईमध्ये ठेवण्यासाठी आपला सर्व आपण म्हणतो ना एक प्रकारचा स्वार्थ पण राहील, म्हणून ते आपण शासनाने पुढाकार घेतला.
सामील होणार. या उपक्रमाच्या अनुषंगानं तुम्ही युवकांना किंवा उद्योजकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
याच्यामध्ये केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या आपण म्हणतो ना Indian Institute of Creative Technology आता स्थापन होणार आहे आणि आपल्याकडे फिल्म इन्स्टिट्यूट आहे, आपल्याकडे एन एफ डी सी आहे आणि आपल्याकडे प्रचंड स्किल सेट आणि प्रचंड आपण म्हणतो ना इकोसिस्टम आहे, कंपनीज आहे. आणि करा त्यांना तरी हा मध्ये तरी एक प्रोफेशन कॅरियर म्हणून करायचे असेल तर करावा आणि bring in like lot of technology. आणि क्रिएटिव्हिटीला काय आपण सांगून नाही चालत, क्रिएटिव्ह कसं एक असं असतं, आतून यायला पाहिजे. सो म्हणून हा anything to be showcase, anything to be presented needs to be something different. हा म्हणतो ना, हा आगळं वेगळा असला पाहिजे असा. म्हणून हा तरुणांनी हा समथिंग असं आपण म्हणतो ना युनिक आणि क्रिएटिव्ह विचार करावा आणि या क्षेत्रामध्ये मोठा संधी आहे, याची संधीसुद्धा लाभ करून घ्यावा. आणि शासन म्हणून राज्य शासन आणि केंद्र शासन आपला आपला जो प्रोग्रेस सोबत आम्ही असणारच आहे. या संदर्भातला जो स्कीमचा काही इश्यू असेल आम्ही ट्रबलशूट करण्यासाठी, is of doing business करण्यासाठी आम्ही तुमच्या मदतीला आहे. आणि स्वतंत्र आपण हेल्प डेस्क मैत्रीमध्ये सुद्धा आपण स्थापन करणार ना, ते मैत्री टू पॉईंट ओ म्हटलं आहे, परमिशन आणि बाकीच्यासाठी सुद्धा आपण यांना मद मर्या मदत करणार आहे. म्हणून या क्षेत्राला घाबर ना घाबरता पुढे यावं आणि याची संधी म्हणून घ्यावा.
तर मंडळी, अशा पद्धतीनं जसं आपण पाहायला गेलं तर वेव्हज परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन मुंबई बी के सी इथे करण्यात आलं आहे. एक ते चार मे दरम्यान ही परिषद चालणार आहे. मात्र संपूर्ण भारतामध्ये विविध भाषांमध्ये असणारे म्हणूया आपण जे कंटेंटवर काम करणारे आहेत किंवा क्रिएटिव्ह फील्डमध्ये काम करणारे आहेत एकंदरीतच त्या सगळ्यांना अतिशय सुंदर असं व्यासपीठ या वेव्हज परिषदेच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि क्रिएटिव्ह इकॉनॉमीमध्ये भारत आणखीन कसा प्रगती साधू शकेल या वेव्हज परिषदेतनं या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. तेव्हा एकूणच आपण पाहायला गेलं तर मनोरंजन क्षेत्र हे खूप व्यापक झालेलं आहे, हे आता मर्यादित राहिलेलं नाही आहे. त्यामध्ये सुद्धा तरुणांसाठी खूप रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. जागतिक स्तरावर आपण आपलं कंटेंट सादर करून कंटेंट क्षेत्रात आपला आणि आपल्याबरोबरच देशाचा ठसा उमटवण्यासाठी आपण काम करू शकतो. तर निश्चित वेव्हज परिषद दोन हजार पंचवीस जी आहे ती खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे क्रिएटिव्ह फील्डसाठी, क्रिएटिव्ह इकॉनॉमीमध्ये वाढ होण्यासाठी. तेव्हा निश्चित एक ते चार मे दरम्यान या परिषदेला भेट दिली पाहिजे आपण आणि याचा आपण अभ्यास घेतला पाहिजे आणि याचा फायदा लाभ घेतला पाहिजे. आणि याच विषयावर अतिशय विस्तृत अशी माहिती आज आपल्याला दिलेली आहे आपले पाहुणे आजचे उद्योग सचिव डॉक्टर पी अन्बळगन सर यांनी. सर, याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you thank you.
मंडळी, तेव्हा पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागात एका नवीन विषयासह आणि एका नवीन मान्यवरांबरोबर. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेतेय. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.